नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
सूर्यभान तायडे यांचा 75वा वाढदिवस जल्लोषात साजरा. भारतीय बौद्ध महासभेच्या ठाणे जिल्हा अध्यक्षा शिलाताई तायडे यांचे पती व रिटायर्ड अग्निशमन अधिकारी सूर्यभान तायडे यांचा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं अग्निशमन अधिकारी रमेश पाटील, दीपक चव्हाण, परमार, जावीर, रमेश गोरे, बंड्या मगर, हनुमंता कोणप्पा, एक्साईज निरीक्षक गायकवाड, माजी नगरसेवक विजय तायडे, बहुजन उत्थान सेवा समिती अध्यक्ष तसेच RPI मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, वरिष्ठ पत्रकार राजू टपाल, अशोक बागुल, नामदेव जाधव, भारत जाधव आदी जण प्रमुख उपस्थितीत होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.